संपवताय कशाला?
चर्चेवरती, चर्चेवर.
तुम्हाला पडदा बंद करायचा का?
नाही, आम्हाला.
अरे, तुम्हाला बातमी लवकर एका दिवसामध्ये थांबवायची आहे.
नमस्कार. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होऊन 5 दिवस पूर्ण झालेत. निकालानंतरचा 6वा दिवस आहे, पण तरी देखील महाराष्ट्रात नव्या सरकारची स्थापना झालेली नाहीये. विशेष म्हणजे जुन्या विधानसभेचा कार्यकाळ संपल्यानंतरही सत्ता स्थापनेसाठी अद्याप जास्त हालचालीही होताना दिसत नाहीयेत. या निवडणुकीत जनतेनं महायुतीच्या बाजूनं स्पष्ट कौल दिला. महायुतीला या निवडणुकीत तब्बल 230 जागांवर यश मिळालंय. असं असताना देखील महाराष्ट्र सत्ता स्थापनेचा पेच अजून काही सुटलेला नाहीये. महायुतीत जागा वाटप आणि मुख्यमंत्री पदाचा पेच निर्माण झाला होता. त्यापैकी शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा दावा सोडला. एकनाथ शिंदे यांनी काल माध्यमांसमोर येत आपण मुख्यमंत्री पदावरून दावा सोडत असल्याचं त्यांनी स्पष्टही केलं. आपला भाजपच्या मुख्यमंत्र्याला पाठिंबा असेल असं त्यांनी कालच जाहीर केलं. यानंतर आता खाते वाटपाचा पेच मात्र अद्याप कायम आहे. मिळालेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे गृह खात्यासाठी प्रचंड आग्रही आहेत. गृह खातं दिलं तरच उपमुख्यमंत्री पद स्वीकारेल यावर शिंदे अडून बसल्याचं बोललं जातंय. त्यामुळे पेच निर्माण झालाय. भाजप आणि शिंदे गटात गृह खात्यावरून वाद सुरू असल्याची माहिती मिळतेय. भाजप नेते devendra fadnavis यांच्याकडे असणारं गृह खातं हे शिवसेना शिंदे गटाला हवंय, पण भाजप गृह खातं सोडायला तयार नाहीये. त्यामुळे शिंदे नाराज असून ते आपल्या दरेगावी गेल्याची चर्चा आहे. तेव्हा आगामी काळात महाराष्ट्रात काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.